श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. akkalkotaस खजिनदार म्हणून एक नथोबा नावाचा गृहस्थ होता. त्याची स्वामीचरणी पराकाष्ठेची निष्ठा होती. तो सर्व काल स्वामीरायांचे नामस्मरण, नित्य दर्शन, पूजन वगैरे करीत असे आणि मोठा सत्वस्थ होता. पूर्वीपासून सज्जन व दुर्जन यांचे अखंड वैर चालू आहे. त्याप्रमाणे नथोबाचा द्वेष दुर्जन करीत असत. एक वेळ त्यांनी त्याच्या खजिन्यातील दोन हजार रुपये काढून घेतले आणि राजाला सांगितले की नथोबाच्या खजिन्यात तूट आहे. तेव्हा राजेसाहेब आणि कारभारी दादोबा भोसले यांनी खजिना तपासला. तो दोन हजार रुपये कमी असे आढळून आले. तेव्हा नथोबाला कैद केला. नथोबाने रडून रडून आपले डोळे सुजवले व तो म्हणू लागला की मी एक पैसासुद्धा खाल्ला नाही आणि इतकी तूट कशी आली? मग त्याने श्री स्वामीरायांचा धावा फारच केला. महाराजास भक्ताची दया आली. दुसरे दिवशी गुरुवार असल्याकारणाने राजा व दाजीबा समर्थांच्या दर्शनाकरिता आले. दर्शन घेऊन हात जोडून उभे आहेत. तो त्याच्या तोंडाकडे पाहून श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. मोठ्या कडाकाने म्हणाले महाराज, काय रे? असे महाराजांनी शिवी देऊन त्यास विचारले, असाच खजिना मोजता काय आणि एखाद्या अनाथाला विनाकारण ताप देता? या योगाने भयंकर दुःख प्राप्त होईल. असे ऐकताच दोघे भयभीत झाले आणि क्षमा करावी अशी वारंवार महाराजांची प्रार्थना करू लागले. नमस्कार करून राजवाड्यात जाऊन आधी खजिना मोजला. तो बरोबर भरला, एका पैशाची तूट नाही. दोघांना पश्चाताप होऊन त्यांनी नथोबाला कैदेतून सोडला आणि त्याच्याजवळ ते क्षमा मागू लागले व उदैक तुम्ही आपल्या कामावर यावे म्हणून त्यांनी त्याला सांगितले. नथोबाने मन विचार त्याच ठिकाणी आता चाकरी करावयाची नाही वाहिली आणि तो स्वामीरायांचा भक्त झाला आणि अखंड सेवा करून राहिला. धन्यवाद. अशा प्रकारे महाराज आपल्या भक्तांचे नेहमीच रक्षण करत असतात. फक्त त्यांची आपण मनापासून भक्ती नामस्मरण करायचे आहे. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.